अरे पाना ही ठिकाणी आपल्याला भेटलेली आहे वीस नंबरचा पाण्याचा आपल्या आहे अगोदर सांगते कारण की पंचवीस वर्ष झाले ज्यांना आपण सत्तेत बसवलं ते आपल्याकडे येऊन बघायला तयार नाही आपल्या आरोग्य व्यवस्थेवर शिक्षण व्यवस्थेवर आपल्या लेकरांच्या भविष्यावर ते बोलायला तयार नाही एम आय डी सीच्या नोकरीच्या संध्यावर ते बोलायला तयार नाही उद्योगधंदे ते आपल्या शहरात आणायला तयार नाही हे तर खूप दूरच्या गोष्टी आहे साधारण साध्या गोष्टी रस्त्याचा विषय पाण्याचा विषय शिक्षणाच्यावर अतिरिक्त लाईटचा विषय पंचवीस वर्ष झालं आपल्या या मुद्द्यावर संसदेत कोणीच बोलले नाही आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट आहे सगळ्या सर सरपंचांची सदस्यांची निवडणूक असली की आपण धोका फोडाफोडी करतो जालना जिल्ह्याचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे आपल्या लेकरांचं आयुष्य ठरवणारी निवडणूक आहे जालना जिल्हा पंचवीस वर्ष खोजदार देतो तर आतापर्यंत जालना जिल्हा हा दिल्ली मुंबई समजा व्हायला पाहिजे मात्र असं काहीही झालेलं नाही गरीब हे गरीब राहिले भ्रष्ट आपलं शिक्षण व्यवस्था करण्यात आली आणि आपले पोरं आपल्या मोटरसायकलला यांचे झेंडे बांधतात आणि यांच्या पोरांना आमदार खासदार या ठिकाणी करतात आणि मग आता शेतकऱ्याचा पोरगा उभं राहिलाय काँग्रेसचे म्हणतात काँग्रेस पार्टीचा आभार मानतो की मला काँग्रेसनं तिकीट दिलं भाजपचे म्हणतात की भाजप पार्टीचा आभार मानतो की भाजपनं मला तिकीट दिलं मी मला जनतेनं उभं केलं मी जनतेचे आभार मानतो जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे विशेषतः तरुण मित्रमंडळाने हातात घेतलेली निवडणूक आहे कुठल्याच आई बापाला वाटत नाही की आपल्या पोरानं पक्षाच्या झेंड्या घेऊन याच्या त्याच्या चे खेटरा चकड्या उठल्याव्या प्रत्येक आई बापाला वाटतं आपल्या पोरानं शिकावं मोठं व्हावं उद्योग मुंडे करावे पण ही शिक्षण व्यवस्था या ठिकाणी त्यांनी आपली उद्ध्वस्त करून टाकली म्हणून आपली आरोग्य व्यवस्था आपली शिक्षण व्यवस्था आपल्या समाजाचे विषय अथवा पगर जातींचे दिन दलित गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे विषय या ठिकाणी आपण त्या संसदेत मांडण्याचा प्रयत्न तुम्हाला सगळं माहिती आहे मागच्या दोन वर्षापासून तुम्ही सोशल मीडियावर बघताना सगळे त्या पद्धतीनं आपलं आंदोलन या ठिकाणी सुरू आहे शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्यासाठी तयार आहे रावसाहेब दानवे कल्याणकारी रस्त्यावर जायला तयार नाही

आपल्या देशाच आपल्या देशाचं ध्येय धोरण ठरवणारी निवडणूक आहे आपण सुशिक्षित माणूस जो शेतकऱ्याच्या बांधावर तयार झाला ज्याला ओखरणं माहितीये नागरना माहितीये पेरणं माहितीये पिकवायचं कसं माहितीये बाजारात कसं विकायचं जर प्रत्येक संस्थेमध्ये शेतकऱ्याचे फोर निवडून आले तर पुन्हा एकदा शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचं चा। छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य रुजू झाल्याशिवाय शेतकऱ्यांसाठी राहणार नाही हात जोडून विनंती करतो एवढ्या वेळी आशीर्वाद द्या मी सदैव तुमच्यामध्ये आठ दिवसाला आपण या ठिकाणी जनता दरबार घेऊ आपण विहिरीचे प्रश्न घरकुलाचे प्रश्न या महोदयांनी तिकडे विहिरीत बंद करून टाकल्या जाफरवाद काय तर मग एकाच दिसलं का दिलं हे क्रम आहे म्हणून तुम्हाला विनंती करतो की विचारपूर्वक आपल्या लेकरांचं भविष्य डोळ्यासमोर ठेवून बाबा आपली पिढी वाया गेली पंचवीस वर्ष वाया गेले मात्र आता लेकरांचं भविष्य आहे आपण विचार करून या ठिकाणी या निवडणुकीला संभरलाय बाबा माझ्याकडे पैसे विषय का काय <laughs> मतदान याद्या जरी वाटायचं आता हे तुम्ही कधी बघितलं होतं का झुनक्ष मतदान याद्या जरी काढायचा तुम्ही जनतेने ही निवडणूक हातात येते मी तुम्हाला विनंती करतो की प्रत्येक तरुणांना आपल्या आईवडिलांना वडिलांना सांगायचे आपल्या सगळ्या सोयऱ्यांना सांगायचे आपल्या सर्व बांधवांना सांगायचे आणि व्यवस्थित रित्या तेरा पारखीला या ठिकाणी मतदान करू चोवीस तास तुमच्या मध्ये राहणारा त्यांच्यासारखा मंदिरासमोर शब्द येतो मला पुन्हा तुमच्या गावात येऊ देऊ नका मला आयुष्यात भविष्यात कधी मतदान करू नका पाच वर्ष साल धरायला त्या ठिकाणी तयार आहे एवढंच एक विनंती करतो आणि पूर्ण मोठ्या मनाने बाबा आशीर्वाद द्या म्हणजे